तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पुन्हा आपण स्मशानभूमी टॉपिकवर बोलणार आहोत. तर मित्रांनो, जेव्हाही कोणी व्यक्ती मृत्यू होतं आणि त्यांना स्मशानभूमीमध्ये घेऊन जातात, त्या टायमिंगला चिता रचतात आणि जे अग्नी देतात ते खांद्यावर मटका ठेवून का गोल फिरतं, तर त्याचं एक रिझन आहे की पूर्वीच्या काळामध्ये स्मशानभूमी नव्हती, ते लोकं सगळी शेतातच अग्निदाह वगैरे द्यायचे. तर शेतात देण्यामुळे काय व्हायचं की आजूबाजूला आग पसरावं नाही त्यासाठी ती जी जागा आहे म्हणजे चितेच्या आजूबाजूची जागा ओली करायची, म्हणजे आग दुसरीकडं पसरणार नाही त्यासाठी. तर तेव्हा ही जी प्रथा आहे ती चालू केली आणि आता सध्या स्मशानभूमी आहे, पण ही जी जुनी प्रथा आहे ती ती फॉलो करीत चालले सगळे लोक. तर ही होती एक छोटीशी माहिती, मला असं वाटलं की तुमच्यापर्यंत पोचवावा. आणि मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून, आणि तुमच्याकडेही काही नवीन नवीन टॉपिक असेल तर जरूर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ संगती. तोपर्यंत बाय बाय, thank you, जय हिंद, जय भारत, भारत माता की जय, वंदे मातरम, जय श्रीराम.